नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
कॉम्रेड पानसरेंच्या हत्येच्या निषेधार्थ आज निषेध मोर्चा. शहरात अनेक ठिकाणी पाणी गळती, महापालिकेचे दुर्लक्ष. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण दुसऱ्या अभिरूप न्यायालय स्पर्धेचे आयोजन. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा टँकरच्या मुद्द्यावरून गाजली.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज पार पडलेल्या जिल्हा परिषदच्या सर्वसाधारण सभेत पाणी प्रश्न व टँकरच्या विषयावर चर्चा पार पडली. टँकरच्या मागणीसाठी पार पाडावी लागणारी लांबलचक प्रक्रिया कमी करून ती तालुक्याच्या ठिकाणी बीडीओ कडे देण्यात यावी, अशी मागणी जिल्हा परिषदचे सदस्य पुरुषोत्तम धोंडगे यांनी केली आहे.
आज जिल्हा परिषदेत पार पडलेल्या सर्वसाधारण सभेमध्ये समान निधी वाटप, शौचालय तसेच सध्या चालू असलेली पाण्याची भीषण टंचाई या विषयावर चर्चा करण्यात आली. सभेची सुरुवात समान निधी वाटपावरून वत्सलाताई पुयड यांनी प्रश्न उपस्थित केला. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद गट समान असून प्रत्येक गटाच्या विकासासाठी समान निधी वाटप झाला पाहिजे. जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभापतींनी पाच लाखाचा निधी व इतर सदस्यांना दोन लाखाचा निधी हा भेदभाव न करता समान निधी वाटप झाला पाहिजे. यावर सभेमध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात आले. नांदेड जिल्हा शौचालयाच्या कामामध्ये प्रथम क्रमांकावर असला तरी अनेक गावामध्ये शौचालयाचे काम पूर्ण झालेले नाही. ही कामे पैसे अभावी रखडली असून त्यावर लक्ष देण्यात यावे अशा सूचनाही देण्यात आल्या. सध्या जिल्ह्यामध्ये जाणवत असलेली पाण्याची कमतरता लक्षात घेता प्रशासनाकडून याबाबतीत गांभीर्याने उपाययोजना होत नसल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पेटमोगरेकर यांनी केला. टँकरची सुविधा उपलब्ध करण्यासाठी गावकऱ्यांना तहसीलसह नांदेडपर्यंत खेटे खावे लागतात. यामध्ये सरपंच व ग्रामसेवकांचीही धांदल उडत आहे. एका टँकरसाठी किमान तीस ते बत्तीस स्वाक्षऱ्यांची गरज पडते. यामध्ये किमान आठ ते दहा दिवसाचा कालावधी जात आहे. ही कागदी घोड्यांची प्रक्रिया थांबवून ती तात्काळ बीडीओच्या नियंत्रणाखाली देण्यात यावी, यामुळे जनतेला लवकरात लवकर पाणी मिळू शकेल, अशी मागणी सदस्य पुरुषोत्तम धोंडगे यांनी सभागृहात लावून धरली. यावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेण्याचे आश्वासन दिले.
श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचालित नारायण विधी महाविद्यालय व बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण दुसऱ्या अभिरूप न्यायालय स्पर्धेचे आयोजन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी करण्यात आले असून या स्पर्धेत एकूण पंचवीस महाविद्यालयाच्या संघांनी सहभाग घेतला असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के व्ही रेड्डी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली.
श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचलित नारायण विधी महाविद्यालय व बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण यांच्या अभिरूप न्यायालय स्पर्धा शनिवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आली आहे. नारायण चव्हाण विधी महाविद्यालयात स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण अभिरूप न्यायालय स्पर्धा एकोणीसशे एकोणऐंशी पासून दोन हजार चौदा पर्यंत राज्यस्तरावर करण्यात येत होती, पण दोन हजार चौदा पासून या स्पर्धेचे रूपांतर राष्ट्रीय स्तरावर करण्यात आले असून हे या स्पर्धेचे छत्तीसवे वर्ष आहे. या स्पर्धेत एकूण पंचवीस महाविद्यालयाच्या संघांनी भाग घेतला असून गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, गोवा, उत्तराखंड व कर्नाटक या राज्यातून एकूण नऊ महाविद्यालयाच्या संघांनी भाग घेतला असून महाराष्ट्रातील मुंबई येथून चार महाविद्यालयांनी, पुणे येथून सात महाविद्यालय आणि सातारा, अहमदनगर, नागपूर, अकोला व लातूर येथील प्रत्येकी एक महाविद्यालयाच्या संघांनी भाग घेतला आहे. स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण दुसऱ्या अभिरूप न्यायालय स्पर्धेचे उद्घाटन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या शुभ हस्ते होणार असून या कार्यक्रमास बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य सतीश देशमुख हे उपस्थित पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून आमदार डी पी सावंत हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत.
नॅशनल लेवलचं मूट कोर्ट कॉम्पिटिशन आपण अठ्ठावीस तारखेला होत आयोजित करण्यात आलेलं आहे आणि ह्याच्यात म्हणजे जवळपास नऊ स्टेटचे विद्यार्थी हा मूट कोर्ट कॉम्पिटिशन भाग घेत आहेत आणि महाराष्ट्रातून जवळपास टोटल सव्वीस टीम आपल्या कॉलेजला आज येत आहेत. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला महाराष्ट्रातले विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि ह्या उद्घाटन प्रसंगी नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा शारदाभवन शिक्षण संस्थेचे सचिव आमदार डी पी साहेब सुद्धा हे लाभणार आहेत. आणि हा जे कार्यक्रम सकाळी आठ ते संध्याकाळी पाचपर्यंत कंटिन्यू राहील आणि शेवटा सांगताचा कार्यक्रम नांदेड जिल्ह्याचे भोकर तालुक्याचे आमदार तथा शारदाभवन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सौ अमिताताई चव्हाण हे लाभणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाला आंध्र प्रदेश हायकोर्टचे माजी न्यायाधीश प्रकाश राव सुद्धा हा कार्यक्रमाला लाभणार आहे. तरी हा विद्यार्थ्यांना विशेष हा लॉ लॉ विषयी माहीत होण्यासाठी मुद्दाम हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतात. जवळपास छत्तीस वर्षापासून हा आयोजित इथं होत राहतो.
या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा सायंकाळी पाच वाजता असून आमदार अमिताताई चव्हाण यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के व्ही रेड्डी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत जिव्हाळा हॉस्पिटल, मॅटर्निटी नर्सिंग होम व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध.
सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या परिवर्तनवादी चळवळीतील आग्रही ज्येष्ठ कामगार कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या निषेधात आज दुपारी तीन वाजता आंबेडकर पुतळ्यापासून निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आंबेडकरवादी विचारावर कार्यरत असलेल्या परिवर्तनवादी चळवळीतील विविध सामाजिक व कर्मचारी संघटना सहभागी होत्या.
महाराष्ट्र राज्याच्या परिवर्तनवादी चळवळीतील अग्रणी ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांची धर्मांध सनातनी परंपरावादी विचारांच्या माथे फिरून त्यांची सोळा फेब्रुवारी रोजी निर्घृण हत्या केली. अशा प्रतिगामी व हीन प्रवृत्तीच्या फुले, शाहू, आंबेडकर विचारांवर कार्यरत असलेल्या परिवर्तनवादी चळवळीतील विविध सामाजिक व कर्मचारी संघटनांमार्फत तीव्र निषेध करत आज दुपारी तीन वाजता आंबेडकर पुतळ्यापासून निषेध मोर्चा काढण्यात आला. कॉम्रेड पानसरेंच्या हत्येस एक आठवडा व याच चळवळीसाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येत दीड वर्षाचा कालावधी ओलांडूनही गेला आहे. पानसरे यांच्यावर ज्या पद्धतीने भ्याड हल्ला करण्यात आला आहे त्यामुळे बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळपेची चालली आहे. हल्लेखोर पकडले गेले पाहिजेतच, पण त्यांच्या मागे असलेल्या व्यक्तींचाही पर्दाफाश केला पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
पूर्वनियोजित कट कारस्थान करून निर्घृण हत्या केली.
त्या हत्येचा आज नांदेड शहरातील विविध पुरोगामी चळवळीतील सामाजिक व कर्मचारी संघटनाचे पदाधिकारी, कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही तीव्र अशा प्रकारचा निषेध व्यक्त करतो. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड पानसरे यांच्यावरचा हा झालेला हल्ला हा व्यक्तिगत स्वरूपाचा नसून फुले आंबेडकरी शाहू महाराजांच्या विचारावर आधारित परि परिवर्तनवादी चळवळीमध्ये कार्य करणाऱ्या व अनिष्ट प्रथांमधून समाजाला बाहेर काढणाऱ्या पुरोगामी विचारांच्या, परिवर्तनवादी विचारांच्या विचारांवर हा घातलेला प्रतिगाम्याने हल्ला आहे असं आम्ही समजतो. विचाराच्या लोकांनी हत्या केली, त्यालाही एक दीड वर्ष ओलांडून गेलेला आहे, तरी परंतु शासन व पोलिसांना हल्लेखोरांना अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही. एकीकडे पुरोगामित्वाचा टेंबा मिळवणारं सरकार जंगलातल्या नक्षलवादी व आतंकवाद्यांना शोधून काढू शकतं, परंतु राजरोसपणे शहरामध्ये परिवर्तनवादी चळवळीमधल्या कार्यकर्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर हल्लेखोरांना हे शासन पकडू शकत नाही. अशा शासनाचा व पोलीस प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये जर पोलिसांनी नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड पानसरे यांच्या हल्लेखोरांना त्वरित अटक जर नाही केली तर सबंध महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांची टीम, विविध संघटना रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन छेडतील आणि होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावर राहील याची शासनाने नोंद घ्यावी.
पानसरेच्या हत्येच्या निषेधार्थ आज शहरात मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचं आयोजन प्राध्यापक गौतम दुथडे, भाई प्रकाश वागरे, एस टी गवई, प्राध्यापक पंडित सोनाळे, श्रीरंग वाघमारे, एम एम गायकवाड यांनी केले होते. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकही सहभागी झाले होते.
गेल्या पावसाळ्यात जिल्ह्यातील अत्यल्प पाऊस पडला. केवळ पंचेचाळीस टक्के एवढ्या पावसाची नोंद झाली. त्यामुळे दुष्काळाचा फटका शेतकऱ्यासह सामान्य नागरिकांनाही बसत असून पिण्याचा प्रश्न आता ऐरणीवर येऊन ठेपला आहे. असे असतानाही शहरात अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत आहे. पण महानगरपालिका या गंभीर समस्येकडे लक्ष देत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे.
गेल्या पावसाळ्यात जिल्ह्यात अत्यल्प पाऊस पडला. केवळ पंचेचाळीस टक्के एवढ्या कमी पावसाची नोंद जिल्ह्यात झाली. त्यामुळे अत्यल्प पावसाचा फटका शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांना बसला असून पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे.
दुष्काळाच्या झळा जिल्ह्यातील सर्वच जनतेला डिसेंबरपासूनच जाणवू लागल्या आहेत. दोनशे मीटर बोर घेऊनही बोर कोरडीठाक पडत आहे. नदी, नाले यासह विहिरीही कोरड्या पडल्या आहेत. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात उपलब्ध असलेल्या अत्यल्प पाणी साठ्यातूनही मोठ्या प्रमाणात अवैध उपसा थांबवावा म्हणून चार गस्ती पथकाची स्थापनाही केली. परंतु आज घडीला शहरात अनेक ठिकाणी पाणी गळती होत आहे, त्याचं काय, अशा मोठा प्रश्न सध्या घडीला भेडसावत आहे. शहरातील बाफना येथील मुख्य रस्त्यावर चार दिवसापासून पाईपलाईन फुटल्यामुळे मागील दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असून हजारो लिटर पाणी वाया जात आहे.
बापनावर गार्ड आहे, गार्ड बापनाच्या समोरच टी पॉईंटला तिथं पाणी फुटलंय. चार दिवस झालं पाणी वाहत आहे. कमीत कमी एकच्या मोटरचं पाणी जात आहे चार दिवस. चार दिवसाचं त्याचा अंदाज लावा किती पाणी गेलं काय नाही. उन्हाळ्या आता उन्हाळ्याचे दिवस, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लोकायला पियाय पाणी नाही आणि हे सांडा मुलीला कितीतरी सांडत चाललंय.
तसेच शिवाजीनगर येथील मुख्य रस्त्यावरचीही पाईपलाईन फुटल्याने मागील चार दिवसापासून लाखो लिटर पाणी वाया जात आहे.
शेकडो लिटर पाणी चाललंय, कोणी बघायला तयार नाहीत महानगरपालिकेचे.
एकीकडे पाणी टंचाई आहे म्हणून महानगरपालिका चार चार दिवस आड पाणी सोडत आहे आणि जिथे हजारो लाखो लिटर पाणी वाया जात आहे तिथे लक्ष देत नाही. त्यामुळे महापालिकेच्या विरोधात नागरिकांचा रोष पाहावयास मिळत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
कॉम्रेड पानसरेंच्या हत्येच्या निषेधार्थ आज निषेध मोर्चा. शहरात अनेक ठिकाणी पाणी गळती, महापालिकेचे दुर्लक्ष. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण दुसऱ्या अभिरूप न्यायालय स्पर्धेचे आयोजन. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा टँकरच्या मुद्द्यावरून गाजली.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.